उद्यापासून नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आज सरकारचा चहापान कार्यक्रम आहे. तर सरकारच्या चहापानाला विरोधक जाणार की बहिष्कार टाकणार याकडे सर्वांचं लक्ष असेल. चहापान कार्यक्रमाअंतर्गत आणि या कार्यक्रमानंतर मुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद होणार आहे. नाशिकमधल्या तपोवनातील झाडांच्या प्रश्नावरून रमेश पाटील यांनी सयाजी शिंदे यांना फोन केला. Maharashtra नं सोबत येण्यासाठी जोरदार भूमिका मांडण्याचं आवाहन त्यांनी केलं. कोणत्याही निर्णयाला घाबरू नका असं रमेश पाटील म्हणाले.
साहेब बोलतो ना साहेब, नमस्कार.
नमस्कार, कोण?
मी पाटील बोलतो, रमेश पाटील, संभाजीनगरमधून.
बोला.
कुठपर्यंत आपला विषय आपला झाडांचा?
हा,
झाडांचा विषय म्हणजे थांबलाय का त्यांनी का काढताय म्हणतात ते?
मी सखाराम मॅडम नाटकाच्या शो मध्ये आहे आता.
अहो ते काय झालं विषय माहिती काय आहे का ना साहेब, झाडा झाडामुळे आहे का ना पक्षी येतात, जनावर खातात.
हा,
मला सांगा, उद्या सगळं अगर आपण उतर गांजात लावला तर गांजा गाढव पण खा पित नाही, महाराज पितात, पण त्याच्याबद्दल तुम्ही काही बोलत नाही ना साहेब. पण उद्या झाड तुटून जाते साहेब, उद्या झाड तुटून जाते साहेब आपले.
सकाळी तुम्ही सकाळी त्या विषयावर सगळं बोलणं झालंय, बातम्या बघताय का तुम्ही?
बघितलं मी तर तो तुम्हाला तुम्ही आहे ना, आम्ही सगळं पूर्ण Maharashtra तुमच्यासोबत साहेब.
धन्यवाद, धन्यवाद.
Okay
welcome तुमचं.
पिंपरी चिंचवड या ठिकाणी श्री मोरया गोसावी संजीवन समाधी परिसरामध्ये अतिक्रमण असल्याच्या आरोपानंतर नितेश राणे हे घटनास्थळी दाखल झाले. अधिकाऱ्यांच्या संगनमतानं अतिक्रमण होतात, ही अतिक्रमणं तात्काळ हटवा अशी मागणी नितेश राणे यांनी केली.
खुर्चीवर बसल्यानंतर काय काय करायला हवं ते पण डोक्यात घेऊन इथून चाललोय. तुम्हाला सुरक्षित ठेवणारे लोक आज मंत्रालयामध्ये बसलेले आहेत. कोणी मस्ती करणारे लोक आहेत, चादर चढवणारे लोक आहेत, त्यांना माहिती आहे आमच्या मागे पुढे काहीच काहीच नाही आणि आम्ही काय कोणाला घाबरत नाही. म्हणून जे जे कोण अधिकारी आहेत, सगळेच नाही, काही मोजके असतात आपल्यातलेच, बिर्याणी ज्यांना जास्त आवडतं आमच्या कांदे पोह्यापेक्षा, अशा पद्धतीची अतिक्रमण, अशा पद्धती हे वक्फचं हे नाटक आहे ना. आमचे नरेंद्र मोदी साहेब तिथे वरती बसले आहेत, एकदा जो तो कायदा व्यवस्थित येईल ना.
आणि यानंतरची बातमी पार्थ पवार यांच्या पुण्यातील जमीन गैरव्यवहार प्रकरणासंदर्भातली आहे. बघा, आरोपी रवींद्र तारूला अटक करण्यासाठी बावधन आणि पिंपरी चिंचवड पोलीस त्याच्या भोरमधील घरी धडकलेले आहेत. रात्री साडेबारा एकच्या सुमारास पोलिसांचं पथक तारूच्या घरी आलंय. पोलीस येण्याआधीच रवींद्र तारू मात्र घरातून निघून गेला अशी माहिती आहे. पोलीस येण्याआधीच रवींद्र तारू घरातून निघून गेला असल्याची माहिती मिळते. या संदर्भात आमच्या प्रतिनिधींनी आढावा घेतलाय, पाहूयात.
मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणात शीतल तेजवानी हिला अटक करण्यात आल्यानंतर आता पिंपरी चिंचवडच्या बावधन पोलिसांचं एक पथक जे आहे ते रवींद्र तारू यांना अटक करण्यासाठी त्यांच्या भोरच्या निवासस्थानी दाखल झालेलं होतं. काही वेळापूर्वी हे पथक जे आहे त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेलं होतं. मात्र रवींद्र तारू हे त्यांना त्यांच्या निवासस्थानी या पथकाला आढळून आले नव्हते. त्यामुळं साधारणतः साडेबारा ते एकच्या सुमारास हे पथक जे आहे ते त्यांच्या घरी दाखल झालेलं होतं आणि ते आढळून न आल्यानं तब्बल चार तास म्हणजे चार ते साडेचार पर्यंत पहाटेपर्यंत त्यांचा शोध जो आहे तो त्यांच्या घराच्या आसपासच्या परिसरात या पथकाकडून घेण्यात आलेला होता. मात्र या पथकाला त्यांचा शोध न लागल्यानं हे पथक अखेर परतलेलं आहे. रवींद्र तारू हे पोलिसांना कधी सापडतात आणि या संपूर्ण प्रकरणात ते कधी चौकशीला सामोरं जातात हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन तुषार सनसह Vinay Jagtap, T V nine Marathi, Bhor, Pune.